होतं म्हणजे कॉस्मेटिकमध्ये ना आता भरपूर दिवस झाले हे प्रोडक्ट आणलं मी. लॅक्मेचं म्हणजे कॉम्पॅक्ट आणलं होतं हे. हा काही म्हणजे ना एक बेबी पावडर आणि ही एक तिची बेबी क्रीम, ही आरूचा आमच्या. यामुळं ही काही रोज वॉटर आणि ही काही गार्नियरची हे, तर हे काय आणलं.
आणि दुपारच्या वेळी मस्त असं सगळ्यांनी मिळून आहे ना आईस्क्रीमचा बेत एन्जॉय केला. स्पेशल अशी आईस्क्रीम खाल्ली मस्त अशी उन्हाळ्याची, खूप छान लागते. तर हे काही दुपारी स्पेशल होता आमचा मेन्यू आजचा.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसं काय आहे सगळे, मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवस झाले होते, म्हणजे 2 ते 3, मला वाटतं 4-5 दिवस झाले असतील सारखे की आपला तो ब्लॉग म्हणजे ना मी कॅन्टीनमधून काय मी जे कॅन्टीनमधून सामान आणलं होतं ना की त्याचा ब्लॉग म्हणजे खूप दिवस झाला तो तसाच पेंडिंग पडलाय. तो काय म्हणजे आलाच नाही अजून, मला शूट करायला टाईम पण भेटला नाही. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे आपले दुसरेच पार्टीचे याचे म्हणजे सारखे हे ते ब्लॉग म्हणजे येतच आहेत आता, ते तर तुम्ही पाहतच असताना ऑलरेडी आपल्या चॅनलवर संपूर्ण असे ब्लॉग आलेले आहेत की म्हणजे आता जे पार्टी झाली ते आपल्या होळीची पार्टी, फर्स्ट होळीची पार्टी झाली, त्याच रात्री परत दुसऱ्या दिवशी पण होळीचीच पार्टी होती, त्याच दिवशी पण फक्त वेगवेगळ्या ठिकाणी होती. आणि त्यानंतर म्हणजे मी आपल्या घरी आपलं जेवण वगैरे केलं होतं, ते पाहुणे वगैरे आलते तर ती काही परत त्यानंतर मग पुष्पा दिदीच्या घरी झाली ती एक पार्टी, टी पार्टी होती आपली अशीच सारखी. आता खूप दिवस झाले ते कसं ती पण नवीनच आहे इथं म्हणजे आलेली, म्हणजे माझ्या अगोदर मला वाटतं नुकतंच 3 ते 4 महिने झाले असते फक्त तिला इथे येऊन, म्हणजे ना आपल्या क्वार्टरमध्ये ती पण नवीनच आहे, तिचं पण संपूर्ण असं आताच काही सेट वगैरे केलंय तिने, तर ते काही झालं. मग तिने पण आता भरपूर दिवस झाले आता इथं संपूर्ण एकमेकांना बायका पार्टींना बोलत होत म्हणजे बोलवत असतात ज्याच्या त्याच्या घरी. तर आता खूप दिवस झाले की म्हणजे आम्हीच पार्टी वगैरे कोणाला दिली नव्हती, तर तिच्या घरी तिने पण त्या दिवशी म्हणजे ना फर्स्ट तिचे चुलत सासरे वारले होते, भरपूर दिवस झाले त्याला आता, तर त्यांचा पण म्हणजे 13वा वगैरे 14 दिवस असे झाले, देवपूजा वगैरे काही केली नाही. आणि त्याच दरम्यान म्हणजे महाशिवरात्री पण आलती, तर महाशिवरात्रीची त्यांच्या इकडं म्हणजे खूप मोठी अशी घरात पूजा वगैरे केली जाते, त्याचबरोबर प्रसाद पण वाटला जातो म्हणजे सगळ्यांना, मग सगळ्यांना म्हणजे ना प्रसाद वगैरे वाटतात. तर ते काही म्हणजे आता 9 10 10 नंतर म्हणता 14 ते 15 दिवस तिची काही घरात म्हणजे पूजा वगैरे तिला काही करताच आली नाही बिलकुल. तर यामुळं ना मग महाशिवरात्रीला पण तिला काही मोठी पूजा वगैरे घरात ठेवता आली नाही त्यामुळं, तर यामुळं तिने म्हणजे ना आता ठेवली होती पूजा, महादेवाचीच पूजा होती म्हणजे मस्त अशी, तर सगळ्यांना मिळून आहे ना खिचडी वगैरे केली होती. त्याचबरोबर म्हणजे प्रसाद त्यांच्या इकडे जे करतात त्यांच्या म्हणजे त्यांच्या पद्धतीचे तिकडं जे रिच्युअल असतात ना त्या पद्धतीने तिने इथं पण मस्त अशी पूजा केली. आणि कॅम्पमध्ये ना म्हणजे आपल्या इथं सगळे जे बायका आहेत ना क्वार्टर्समधल्या तिच्या ओळखीच्या, तर त्यांना सगळ्यांना बोलवलं होतं. तर आम्ही सुद्धा गेलो होतो. तर त्या दिवशी संपूर्ण दिवस असाच काही गेला.
तसं तर म्हणजे आहे ना मी तिला म्हणजे मदतीला जाणार होते, पण ती म्हटली नाही की म्हणजे पूजेचं आहे ना, तर तिने संपूर्ण असं तिचंच काही म्हणजे तिनेच काही केलं तिचं संपूर्ण असं म्हणजे काही कोणाची मदत न घेता संपूर्ण असं काही काम तिनेच केलं. त्याचबरोबर ना अजून पण एक पार्टी झाली, तर त्याचा vlog म्हणजे येणारच आहे लवकर, आज नाही तर उद्या नक्कीच येईन तुमच्यापर्यंत. तर तो काही पार्टी म्हणजे मस्त असा पार्टीचा vlog झाला की इथं पण बोलवल्या होत्या काही बायका, त्याचबरोबर तिकडून पण तिच्या काही मैत्रिणी ज्या नवीन आता तयार झाल्यात ना, तर त्या पण काही तिकडून येणार होत्या. तर त्या काही अशा संपूर्ण सगळ्यांनी मिळून ना म्हणजे लेडीजचीच पार्टी होती संपूर्ण अशी, तर सगळ्यांनी मिळून खूप असं एन्जॉय केलं. त्याचबरोबर तिने नाश्त्यामध्ये पण काहीतरी हा पकोडे वगैरे बनवलं होतं, त्याचबरोबर अशी गोड अशी पुरी पण बनवली होती. आणि आपलं म्हणजे मूग आणि हरभरे म्हणजे असे भिजून नाही का त्याची अशी मस्त चटणी करतात, तर ते पण काय केलं होतं तिने मस्त अशी असं मस्त असा ती पार्टी ठेवली होती तिने तिच्या घरीच अशी म्हणजे मस्त अशी. तर ते काही तिच्या घरी मस्त असं एन्जॉय केलं सगळ्यांनी मिळून. तर मी सुद्धा गेले होते आणि त्या दिवशी नेमकं असं झालं की तिचं संध्याकाळच्या वेळी होती पार्टी आणि त्या दिवशी संपूर्ण असं तिच्याकडे म्हणजे का म्हणजे जे काही म्हणजे आपलं घरी त्या वस्तू तिला काही बनवायचं होतं ना, त्यासाठी काहीच शिल्लक नव्हतं घरी. तर त्यामुळं दुपारच्या पारी आम्ही दोघी गेलो मार्केटला, मग तिथून काही ते संपूर्ण काय लागन ते काही सब्जी वगैरे घेऊन आलो. त्यानंतर आमच्या आरो मॅडमला म्हणजे आता थोड्यापैकी असं वाटतं आता इकडे आहे ना चांगलं ऊन जाणवायला लागले, म्हणजे उन्हाळा आता सुरू झाला इकडे आता खरं तर, कारण की फॅन पण नव्हता क्वार्टरमध्ये, काहीच नव्हतं, संपूर्ण असंच आहे. तर काय सांगायचं आता, जे काही ते म्हणजे फक्त ॲडजस्ट करायचं काम चाललंय इथं आता, बाकी काहीच नाही आहे. तर चला आता एक एक गोष्ट चालले, कारण की सोबत राहायचं म्हटलं ना या गोष्टी भरपूर अशा ॲडजस्ट करावं लागतात आणि काय करणार आता म्हणजे त्याला विलाजच नाही आहे, कुठंतरी म्हणजे काय तरी ॲडजस्ट करून राहायचं सोबत, हे फक्त मेन आहे असं वाटतंय आता मनात एक. कारण की भरपूर म्हणजे जसं आलंय ना या क्वार्टरमध्ये तर कित्येक गोष्टी चेंज केल्यात, कित्येक गोष्टी भरपूर अशा ॲडजस्ट केल्यात. राजस्थानला ज्यावेळी होतं ना त्यावेळेस ती म्हणजे त्यावेळी तिथं ना काहीच काम करावं लागलं नाही, पण इथं कसं आता म्हणजे ना या राखीव क्वार्टर आहेत तर त्या काय आपल्याला दिल्यात आता, कारण की नंबर काय लागले नाहीत. आणि इकडं जे आपण मेन म्हणजे आपलं जिथे हेडक्वार्टर आहे ना तिथं नाही आहेत, आपण आहोत इकडं डेटमध्ये, त्यामुळं आपले काय इथे एवढं म्हणजे कोणी माणसं नाही आहेत नाही का आपले ग्रीफचे, 2 ते 3 फॅमिलीज आहेत फक्त, आणि क्वार्टर पण मोजक्याच, तर यामुळं फक्त नंबरच लागतात क्वार्टरला लांब म्हणजे भरपूर दिवसांनी आता क्वार्टर आपल्याला भेटणार ती. तर आता तेच काय म्हणजे असं तसं चाललंय, आता कधी भेटणार कधी नाही. आता फौजी म्हणताय की 2-3 महिन्यांनी एकदा म्हणजे पुन्हा एकदा बोलून बघणार, जर नाही भेटली ना तर शक्यतो चालले असं की म्हणजे इथं राहण्यापेक्षा ना आपल्या हेडक्वार्टरला गेलेलं बरं आहे, कारण की तिकडं आपल्या क्वार्टर पण चांगले आहेत आणि आपलं मेन म्हणजे संपूर्ण काम तिथंच पाहिलं जातं. यामुळं इथं राहून कसं म्हणजे खूपच अवघड आहे आता मला असं वाटतंय, कारण की गरमी पण भरपूर आहे, त्याचबरोबर इथं काही दुसऱ्या सुविधा पण नाही आहेत.
आणि क्वार्टर तर अशा तराची, यामुळं आता काही विषयच नाही यात. हे गोष्टी तर म्हणजे आता डोक्या पलीकडच्या गेल्यात पार. तर आता म्हणजे ना ते 2-3 महिन्याने अजून कळण आता म्हणजे काय होते काय नाही. जर भेटली ना तर इथंच राहणार, नाही तर मग पुढचा विचार चाललाय आता जसं होईल ना मॅनेज तसं तशा पद्धतीने करणार आहोत. तर तेच काही. तू कुठं चालली? आमच्या आरू मॅडम चालल्या पर्स वगैरे अडकून मस्त अशा. मी नवीन पर्स घेतली होती राजस्थानला, म्हणजे इकडे यायच्या अगोदर नुकतीच. तर तीच काय मॅडमने आमच्या डायरेक्ट फर्स्ट टाइम तिनेच वापरायला काढली, आता तीच वापरते मस्त असे सगळे भांडे त्यात भरलेत आणि आता तिचं चाललंय खेळायचं काम. तर त्याच बहाण्याने नादी लागते, तर मी पण देते खेळून मस्त अशी. सगळ्या गोष्टी आपल्याच कॉपी करायच्या बघती संपूर्ण. पडन ते नवीनच आहे आपलं स्टँड, पडन ते पप्पा घेणार नाहीत आपल्याला पुन्हा, नको ग पडन ते. बघितलं का आमचे ड्रामे, लगेच आमचे ड्रामे सुरू होतात असे नुकतेच. तर तिच्या घरी आहे ना अशा 2 ते 3, ए आरू पडन ग सोड, नको आरू तसं नाही करावं बाबू. तर तिच्या घरी काय त्या 2 ते 3 पार्टी तिच्याच घरी झाल्या, त्याचबरोबर माझ्या इथे एक. तर असेच काही तेच vlog येत होते आपले. तर हा vlog म्हणजे ना आता करण नंतर करण शूट असा करत पेंडिंग पडला होता. तर म्हटलं फायनली आज शूट करावा त्याला. आता फायनली म्हणजे ना तो vlog आज शूट करून घ्यावा, कारण की भरपूर दिवस झाले. आता किती दिवस झाले त्यावेळेस मला असं वाटतं तो vlog आपला ऑलरेडी मी केलेला आहे अपलोड आपल्या चॅनलवर. म्हणजे कॅन्टीनला गेलो होतो बाहेरच्या, तर ती कॅन्टीनमध्ये मला काही एवढे बिलकुल असं काहीच भेटलं नाही बऱ्यापैकी. मी काहीच आणलं नाही, नुसती गेले ना आले त्यांच्यासोबत. तर आतल्या कॅन्टीनमध्ये आपल्या कॅम्पसमध्ये ना भरपूर असं सगळं नव्याने सामान आलं. तर ते काही काही दिवशी गेलो होतो फायनली आणायला, तर भरपूर असं आणलं. आता 4 ते 5 महिने कॅन्टीनचं सामान आणायची गरजच नाही, इतकं भरपूर असं सामान एकदाच म्हणजे घेतलंय ठेवून. कारण की कसं पुन्हा थोडं थोडं करता संपूर्ण सामान संपून जातं आणि नंतर मग बाहेरून आणायला जर गेलं तर भरपूर असं महाग आहे आणि आपल्या कॅन्टीनमध्ये भरपूर असं स्वस्त सामान भेटतं. यामुळे एकदाच घेऊन ठेवलं, म्हटलं आता नंतर 4 ते 5 महिने ना टेन्शनच नाही घ्यायचं, तर या दृष्टीने. आणि त्यावेळेस म्हणजे मला असं वाटतं मी कॅन्टीनमध्ये जेव्हा गेलते ना त्यावेळेस माझ्या मोबाईलचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, यामुळे त्या व्हिडिओ वगैरे शूटला आहे ना जरा मेमरीज फुल झालती ना, यामुळे होतच नव्हतं. तर ते काय मी तिथलं कॅन्टीनमधलं शूट नाही केलं, फक्त आता घरी आणलंय. मग म्हटलं त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करेन तो व्हिडिओ, म्हणजे मी काय काय वस्तू आणल्या काय काय नाही. त्याचबरोबर मी कॉस्मॅटिक प्रोडक्ट्स पण आणलेत थोडेफार, तर ते पण काय दाखवायचे होते. तर चला आता तोच vlog म्हणजे आपला करूया सुरू. आणि आमच्या आरू मॅडमचं चाललंय इथं खेळायचं काम मस्त असं. तर कशी फिरती, तर छान मस्त असं फिरते आता, तिचं मस्त एकटीचंच खेळायचं काम चाललंय, तिला काय कोणाची गरज पण नाही. मस्त असं बॅग लटकली आणि चालले आमच्या मॅडम शॉपिंगला. होय आरू, कुठं चालली तू? कुठं चालली?
<laughs> सायकल सायकल. तर तिचं चाललंय मस्त असं खेळायचं काम. तोपर्यंत म्हणलं मी माझे व्हिडिओ वगैरे शूट करून घेते मस्त असा, कारण की आज सकाळपासून इतकं झटकीपट मस्त असं पटापटा काम आवरून घेतलं. म्हटलं फायनली आज तो ब्लॉग शूट करावा, नाही तर तसाच पेंडिंग पडला का तसंच राहून जातो आणि लक्षात पण राहत नाही. आणि कित्येक सामान तर त्यातलं मी वापरायला पण काढले, त्यामुळं म्हटलं आज फायनली तो ब्लॉग आपला बनवूया. म्हणजे ना आता थोडं थोडं करता इतकी गरमी सुरू झाली आहे ना की बास. आणि क्वार्टरमध्ये चक्क म्हणजे फॅनसुद्धा नव्हता आज आतापर्यंत तरी. आणि इथं कसं म्हणजे म्हणजे आपलं जर ॲप्लिकेशन दिले ना फॅन वगैरे लावायचं आहे तर भरपूर असं ढिलं काम करतात, म्हणजे आपल्या कित्येक दिवसांनी चालत राहतं ते काम, त्वरित तर कधीच होणार नाही लवकर. आणि आता उन्हाळा सुरू झालाय ना, आरूला तर झोपच येत नाही बिलकुल दिवसभर, इतकी म्हणजे गरमी वाटत होती. त्यामुळे म्हटलं आता आपणच कधी फॅन आणलेला म्हणजे लावला तर तेच बरं होईल. तर तो काही फायनली म्हणजे ना तो फॅन वगैरे काही लावून घेतले तर कुठं जाऊन म्हणजे चांगल्या प्रकारे झोप येते, नाही तर तिचं सारखं म्हणजे चिडचिड चिडचिड हेच चालायचं. त्याचबरोबर रात्री पण आता गरमच व्हायला लागलंय, आपल्या इकडे त्याच्यापेक्षा पण जास्त होत असेल, इथे तर आता सध्या स्टार्टिंग आहे. आणि आता म्हणताय सगळे का आपल्याला काय एवढा अनुभव नाही की राजस्थानसारखीच गरमी इकडं पण भरपूर तुफान आहे. तर यामुळे आता दिसेन आता पण मला असं वाटतं कूलर पण घेण्याची गरज आहेच, इथे सगळेजण म्हणता घ्यावंच लागणार आहे. तर आता सध्या फॅनवर चाललंय, तर धीरे धीरे करता आता म्हणजे कूलर पण घ्यावाच लागल. तर आता सध्या तो फॅन तर घेतलाय लावून, मस्त असं काम झालंय, त्यामुळं काय नाही. आणि आपल्या रूमला म्हणजे ना दोन्ही साईडला पण दोन आपले विंडो पण आहेत ना, तर यामुळे एवढा काही इश्यू नाही. तर खिडकी जर ओपन केली ना तर मस्त अशी चांगली हवा पण येते आणि त्यामुळे एवढी गरमी काय वाटत नाही छानपैकी. आणि वरून आहे ना म्हणजे वडाचं मोठं झाड आहे तर आपल्या क्वार्टरवर ना, तर असं मस्त असं सावली राहते, यामुळे थंड राहतं इथं. नाही तर समोरच्या क्वार्टर्स समोर ना इतकं बापरे भरपूर असं डायरेक्ट चटकेच बसतात उन्हाचे, इतके डेंजर गरमी होती. त्यामुळे इथं कुठं ठीक आहे, उन्हाळा जाईपर्यंत ना इथंच कसं तरी 3 ते 4 महिने काढायचे आणि नंतर विचार करूया मग आता काय होणार काय नाही, त्यानुसार बघूया. तर चला आता म्हणजे ना हे काही मी आणलं होतं म्हणजे कॉस्मेटिकमध्ये ना, आता भरपूर दिवस झाले हे प्रोडक्ट आणलं मी, लॅक्मेचं म्हणजे कॉम्पॅक्ट आणलं होतं हे. लॅक्मेचं खूप मस्त आहे आणि ब्रँडेडसुद्धा आहे. लॅक्मेचं ब्रँड तर सगळ्यांनाच माहिती आहे, खूप छान प्रकारे म्हणजे खूपच छान आहे. त्याचबरोबर सगळ्या स्किनला म्हणजे सूट होईल अशाच पद्धतीचे. तर हे काही मी आहे ना, हां ही काही डेली यूजमध्ये क्रीम यूज करते, तर त्याचा ऑलरेडी म्हणजे व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल आता. तर ही त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं होतं. तर ही काही VLCCची आहे ना क्रीम आणली होती मी, डे क्रीम आहे. तर ही काय म्हणजे फर्स्ट टाईम आता मी यूज करायला घेतली. आता कळण्याचा रिझल्ट म्हणजे कसं काय भेटतोय कसं काय नाही, तर सगळे म्हणत होते तुझ्या स्किनला सूट होईल, त्यामुळं घेतली. आणि आता भरपूर दिवस झाले ते यूज करत नव्हते ना, यामुळे म्हटलं आता एखाद्या वेळेस बघावं यूज करून. आणि कॅन्टीनमध्ये खूप म्हणजे डायरेक्ट कॉस्मेटिकमध्ये ना निम्म्याला निम्मी किंमत असते आम्हाला सगळ्यांना.
आणि इथे काय आहे ना, म्हणजे दुपारी आरूचा खूप हट्ट चालला होता आईस्क्रीम खाण्यासाठी, सगळ्यांनी जेवण केलं, मग तिचा हट्ट सुरू झाला.
ही एक आहे म्हणजे आपल्यासाठी सवलत ना.
तर फौजींनी तिच्या हट्टाच्या नुसार म्हणजे ना पहिल्यांदा आईस्क्रीम आणली, कारण की मी इतक्या दिवस झालं सांगते ना, तर कधीच आणली नव्हती त्यांनी, तर आज फर्स्ट टाईम आणली.
तर चला आता म्हटलं घेऊन टाकूया. आणि आमच्या आरू मॅडम चालले साईडला खेळायचं का आरू. तर हे काही लॅक्मेचं म्हणजे कॉम्पॅक्ट आहे.
तर सगळ्यांनी मिळून दुपारच्या वेळी मस्त अशी आईस्क्रीम एन्जॉय केली आम्ही.
तर माझं ऑलरेडी एक कॉम्पॅक्ट होतं, मला वाटलं ब्लू हेवनचं होतं ते एक, पण ते माझ्या ना आरू मॅडमने आमच्या त्याने पूर्ण असं म्हणजे ना एक खाली आदळून दिलं जमिनीवर ना, तर यामुळे संपूर्ण खराब झाले त्याचं.
तर दुपारचा बेत असा काय आईस्क्रीम स्पेशल होता आमचा.
तर म्हटलं एकच घ्यावं, पण छान आणि चांगलं ब्रँडेड घ्यावं, जे आपल्या स्किनला म्हणजे थोडक्यात म्हणजे कवर करण चांगलं मस्त असं. कुठं पार्टीला वगैरे जाण्यासाठी ठीक आहे, डेली यूजमध्ये तर कोणी यूज करत नाही, तर त्यासाठी तर हे काही घेतलं होतं मस्त असं. आणि खूप कमी रेटमध्ये म्हणजे खूप कमी किमतीत भेटून गेलं मला ते. तर पडली का घे मग घे, खाली उतरून घे. तर खूप कमी किमतीत भेटलं म्हणजे निम्म्याला निम्मी किंमत. तर याची किंमत मला वाटतं याच्यावर आहे ना 229 रुपये किंमत आहे याच्यावर. तर मला ती भेटलं, मला असं वाटतं 120 का 21 रुपयाला हे असं भेटून गेलं मला, म्हणजे खूप कमी किमतीत भेटलं. त्यामुळे ना एवढा तर फायदा झाला. आणि हे कॉस्मॅटिक प्रोडक्ट्स ना म्हणजे ना भरपूर असे कमी येतात म्हणजे कॅन्टीनमध्ये सुद्धा एक थोडेफार असतात, खूपच कमी अवेलेबल असतात तिथं. कारण की आता नवीन नवीन जेव्हा कॅन्टीन सुरू होईल ना तेवढे जे घेते ते बस, मग बाकीचे संपले. तर असं काही. तर यामुळे ना मी पहिल्यांदाच तिथं त्या म्हणजे काकांना आहे ना साईडला ठेवायला लावलं होतं माझ्यासाठी, माझ्या मैत्रिणींनी आम्ही सगळ्यांनी मिळून ना ते ऑलरेडी साईडला ठेवायला लावलं होतं. म्हणजे आम्ही घेऊन जाणार म्हटलं नंतर मग मी त्या दिवशी काहीतरी घेऊन आले. आता भरपूर दिवस जाईल, कारण की आपण काही डेली यूजमध्ये ते काही कधी यूज करणार नाही, तर कुठेतरी पार्टीला वगैरे जाण्यासाठी मस्त आहे. आणि खूप छान प्रकारे आपल्या स्किनला म्हणजे सूट पण होतं आणि म्हणजे थोडक्यात कव्हर पण करून टाकतं. फाउंडेशनची सुद्धा गरज नाही आपल्या स्किनला हे जर लावलं तर. अगं तर मस्त असं आहे. तर हे काय घेतलं होतं. आणि ही एक क्रीम कॉस्मेटिकमध्ये हे दोनच घेतलं होतं मी. तर कॉस्मेटिकमध्ये हे दोनच प्रोडक्ट घेतले होते. आता बाकीचं पाहूया. तर हे काही म्हणजे ना हे पार्लेजीचे संपूर्ण असे पुढे येतं. तर हे काही हा तुलाच देते मी सांग. आणि हे एक हे दोन बॉक्स आणलेत, एकच घ्या म्हटलं होतं फौजींना, तर दोन घेतले. ते म्हटले आता कायमचं भरपूर म्हणजे दिवस ना टेन्शनच नाही राहणार. तर भरपूर दिवस असं टेन्शनच नाही राहणार, कारण की प्रत्येकाला म्हणजे आपण ते छाल्यावर तर आहोत सगळ्या घराच्या टाका.
तर आता आहे ना माझ्या अगोदर आमच्या आरू मॅडमचंच चाललंय संपूर्ण असं सामान खोलायचं काम. तर हे काय म्हणजे ऑलरेडी दाखवलं मी इथं, हे काय आणलंय. तर त्याचबरोबर हे चक्क एवढे खारीचे पुडे, तर हे खाऱ्या येते, याच्यात काही खाऱ्या येते संपूर्ण अशा. तर हे सुद्धा आहे ना संपूर्ण असे म्हणजे सगळं जादा आहे ना कमी किमतीला भेटून गेले एकदम. तर यामुळे घेतले होते, कारण की बाहेरच्या इथं भरपूर दिवस झाले जसं आलोय ना तसे म्हणजे इथल्या जे खाऱ्या आणल्या होत्या ना भरपूर अशा चवीला एकदम वेगळ्याच लागत होत्या, काहीच नव्हत्या. हीच कुठे येऊन जाऊन म्हणजे चांगली लागते. तसं नको करू, तसं नको करू, मग तसं करू नको. तर हीच पुडा म्हणजे चांगली लागली आणि त्याचबरोबर खूप कमी भेटली, 20 का मला वाटतं 25 रुपयाला एक पुडा भेटला चक्क असा. त्यामुळं फौजींनी म्हणजे पहिल्यांदा 2 आणले आणि टेस्टला कसं काय पाहू म्हटले तर छान लागलं. तर ते काल गेले होते तर पुन्हा एवढे काही घेऊन आले. म्हणजे आता भरपूर दिवस काय टेन्शनच नाही खाऱ्यांचं बिस्किटांचं. तर हे काही आणि बाकी काय आणलं का रे? हां, आणि हे काही लोशन, हे बोरो प्लसचं लोशन आहे. अरे अजून एक होतं ग. तर हे होतं एकावर एक फ्री असं म्हणजे ना पॅकेट होतं आमच्या आरू मॅडमनी आहे ना सोडून काढले आता ते काही. तर हे काही पॅकेट होतं, तर हे एकावर एक फ्री होतं. आणि त्याचबरोबर बोरो प्लसचं लोशन पण खूप छान आहे. मी याच्या अगोदर म्हणजे पॉन्ड्सचं यूज करत होते, पण आता म्हटलं आता बोरो प्लसचं वापरून पाहावा, कारण की छान आहे यामुळं. तर हे काही 2 लोशन घेतले होते. आरूला काही सेपरेट घेतलं नाही, कारण की आता 2 वर्षाची तर झाली ना ती, मग म्हटलं आता आपण जे लावतो ना लोशन वगैरे तर तेच काही लावावं. तर तेच तिला लोशन म्हणजे हेच लावणार आहे मी, त्यासाठी तिला काही संपूर्ण असं वेगळं काही मी आणलंच नाही. म्हटलं म्हणजे आतापासूनच आपण सुरुवात केली ना तर स्किनला तिच्या सूट होऊन जाईल. हे काय म्हणजे ना लोशन आणले होते 2. आता अजून काय झालं हे. आणि हे कम्फर्टचं काय आहे, फॅब्रिक कंडिशनर मॉर्निंग फ्रेश. तर हे काही कम्फर्ट एक आणलं होतं. आता इकडं जसं आलोय ना तसं मागच्या वेळी जेव्हा कॅन्टीनला गेलतो त्यावेळी हे तिथं नव्हतंच, तर यामुळं भेटलं. तर म्हटलं आता चला घेऊन, कारण की यामध्ये ना मला वाटतं हे ब्ल्यू आहे, तर एक पिंकचं होतं, पण ब्ल्यूवालं मला म्हणजे कायम आवडतं, यामुळं हे ब्ल्यूवालं कम्फर्ट आणलं. तर हे काही अजून कोणतं आरू, आणि ही काय आरूची क्रीम. हां, आणि हे मी हे होतं. आणि हे मी क्लिनी प्लस शॅम्पू, हा मी कायम म्हणजे क्लिनी प्लसच वापरते माझ्या केसासाठी. म्हणजे जशी लहानपणापासून ना आत्तापर्यंत हाच वापरते, काही चेंज केलाच नाही मी. तर हा काही शॅम्पू आणला. त्याचबरोबर ह्या आरूला बेबी क्रीम म्हणजे जॉन्सनची बेबी क्रीम आणली. आता सेकंड टाइम आहे ही मी यूज करते, तर भरपूर छान आहे, सॉफ्ट अशी स्किन होती लहान बाळांची मस्त अशी. आरूची सुद्धा म्हणजे काय नाही करत, भरपूर अशी सॉफ्ट आहे, सगळे म्हणतात खूप सॉफ्ट स्किन तिची. तर ही काय बेबी क्रीम आणली होती, होती तर आणली. बेबी किट घेऊन त्याचा काय उपयोग नाही, कारण की त्याच्यात भरपूर असे जे नाही यूज करत ना तर ते पण येतं, कारण की त्यामध्ये खूप लहान जेव्हा असतात ना तेव्हा त्यातले प्रोडक्ट म्हणजे भरपूर असे यूज होतात. आता तर सध्या काही तसे होत नाही, यामुळे हे सेपरेटच आणले. हे काही बेबी क्रीम आणली आणि अजून हे कुठे गेला, हां, आणि हा काय बेबी पावडर आणि ही बेबी क्रीम आणि हा एक बेबी पावडर आणला होता. म्हटलं आता एकदा तर यूज होईल ना, आता भरपूर असा मोठा आहे. आणि याची 200 रुपये प्राईज आहे चक्क. आणि हा निम्म्याला डायरेक्ट 100ला का 95ला भेटला आम्हाला, एवढा मोठा डायरेक्ट. तर हा काही बेबी पावडर आणला, म्हटलं आता एकदाच यूज करा, इथून पुढं काय करणार नाही मग, कारण की तिचा एकटीला म्हणल्यावर भरपूर दिवस जाईल. हा काही म्हणजे ना एक बेबी पावडर आणि ही एक तिची बेबी क्रीम, ही आरूचा आमच्या. <laughs> तर हे काही तिच्यासाठी आणलं. तू खोललं का? तोपर्यंत खोललं आमच्या आरू मॅडम. आणि हे काही माझ्यासाठी. तर ही आहे गार्नियरची, गार्नियर हा ही एक गार्नियरची आहे ना, म्हणजे विटामिन सीचा फेस वॉश आहे हा. तर सगळेजण म्हणत होते गार्नियरचा फेस वॉश खूप छान आहे, त्याचबरोबर ब्राईट ग्लो पण येतो आपल्या चेहऱ्यावर आणि विटामिन सीचा म्हणजे फेस वॉश खूप छान प्रकारे आपल्या स्किनला सूट पण होतो, ऑल स्किन टाईप. आणि उन्हाळ्यात तर सगळ्यात मेन म्हणजे चांगलाच आहे. तर यामुळं होता तर म्हटलं आणूया. तसं तर मी ममाअर्थचं यूज करायला करत होते इथून मागं, पण आता म्हटलं हा एक यूज करून पाहू तर कसं काय कसं काय नाही. तर तो काही हा एक गार्नियरचा फेस वॉश आणि त्याचबरोबर ही काही रोज वॉटर. <laughs> ही रोज वॉटर आणली, आता खूप दिवसातून आणलेली, म्हटलं चला आता यूज करूया, कारण की नाईटला म्हणजे छान आहे ना. तर यामुळं ही काय रोज वॉटर आणि ही काही गार्नियरची हे. तर हे काय आणलं, थोडे नाही देते मी तुला थांब. आणि हा काही लिओनचा सिरम, हे तर मी ऑलरेडी माझ्या म्हणजे पहिल्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना म्हटलं होतं की मी हे लिओनचं सिरम खूप दिवस झाले म्हणजे यूज करते, तर याचा रिझल्ट खूप छान भेटला आहे मला. तर यामुळं आणि कॅन्टीनमध्ये सहजासहजी असतं हे, तर त्यामुळं आणलं होतं मी. आणि माझ्या स्किन म्हणजे माझ्या हेअरला ना खूप छान प्रकारे सूट पण होते, ऑल म्हणजे सगळ्यांचेच हेअरला होतं. सगळ्यात मेन म्हणजे गुंता नाही होत नाही यासाठी, तर यामुळं चांगलं आहे, तर यूज करते मी आणि होतं. आणि आता ते पण संपत आले ना, तर यामुळं हे काही लिओनचं सिरम एक आणलं. धरा याच्यासोबत खेळा. लेकरांना कशा प्रकारे नादी लावावं लागतं ना हे आपल्यालाच माहिती आहे फक्त. आणि ही काय नाही ते खोलत नाही. आणि ही एक काही आपली टूथपेस्ट आहे सेन्सोडाईनची, ती खोलत नाही बच्चा. तर ही काही सेन्सोडाईनची म्हणजे आपली टूथपेस्ट आहे, ती फौजींना लई आवडती, त्यामुळे हे ते सेन्सोडाईनचीच काय म्हणतात. तर ही काही आणि त्याचबरोबर हे सिरम, ते तर आत्ताच दाखवलं ते सिरम आहे. आणि हे काय आणि हे आपलं नूडल्स आहेत. <laughs> म्हटलं आता खूप दिवस झाले, म्हणजे मला असं वाटतं जेव्हा आहे ना म्हणजे आरू लहान होती ना त्यावेळी म्हणजे फौजी आणायचे तिकडं, तर भरपूर दिवस झाले आता खाल्लंच नाही. आणि खूप दिवसातून खाल्लं ना म्हणजे छान वाटतं टेस्टला पण, आणि कधी मधी करून खायला छान वाटतं. डेली तर नाही पण आपलं कधी मधी वाटलंच तर. तर ते काय आणलं होतं, म्हटलं आता बघता येईल एकदा ट्राय करून कसं आहे लागतंय कसं काय नाही. तर ते काय आणि हे एक हे आपले मला असं वाटतं हा यामध्ये ना आपले गोड बिस्किट असतात छोटे छोटे हार्ट शेपचे, तर हे काय आणले होते आरूसाठी, पण ते गोड येतं ती काय खायनाच झाली, यामुळे आता फौजीच खात आहे. <laughs> तर हे काय आणले होते, मला एवढं कुठे गेले का चौकी नाही त्यात, हा देते सांग. आणि ही काय आलू भुजिया म्हणजे आपली बारीक बारीक शेव यामध्ये, तर ही काय आणली होती. आता खूप दिवस झाले म्हणजे जसं ते फरसाण आपलं तर संपूर्णच गेले आणि बाहेरून आणलं होतं तर त्याची क्वालिटी म्हणजे काय एवढी चांगली नव्हती, चवीला पण असं वेगळंच लागत होतं. तर यामुळं म्हटलं आता हे काय बघावं ट्राय करून, चांगलं दिसलं आणि छान आहे. तर हे काय घेतलं, परत गबस बरं का मार खाशील मग गबस देईन मी तुला, थोडा वेळ थांब, देते थोडा वेळ थांब. तर हे काही फरसण आणि ही काही म्हणजे बारीक शेव, हे दोन्ही एकत्र. तर म्हटलं ते मुरमुऱ्यामध्ये म्हणजे कालून आपलं मध्ये आधी खायला चांगले आहे. त्याचबरोबर आरू मॅडमला पण आमच्या खूप आवडती बारीक शेव, तर तिच्यामुळं आणलं होतं खास असं स्पेशल. आणि हे काही दोन म्हणजे ते आणलं होतं. त्याचबरोबर हे आपलं अगरबत्ती, हे काही अगरबत्ती आणली होती, तशी आता संपतच आली होती यामुळं. हां, तर ह्या काय अगरबत्त्या आहेत म्हणजे याचा खूप छान सुगंध येत होता, मी सहज आपलं घेतलं, पाहिलं तर म्हणजे 2 ते 3 आणल्या. नको बाई, ती सगळं हे होऊन जाईल, दे इकडं. ह्या अशा आम्हाला उद्योग येतात, तर संपूर्ण असं लगेच काढायला लागली होती मॅडम, लगेच उद्योग करून काहीतरी वाढून ठेवणार, बास एवढंच काम येतं आम्हाला. तर ती काय खूप छान होता वास, यामुळं आणली होती. लय राग येतो आम्हाला लवकर. तर आहे ना ती काय आणली होती म्हणजे खूप छान सुगंध येत होता ना, यामुळं ती काय आणली. तर याचबरोबर काय करू, तर याचबरोबर हे आपलं दम देते देत हे कोकोनट ऑइल, बास एकच आणली, कारण की मी तर आता ते दुसरं वापरते ना, यामुळं हे काही एकच छोटंसं कापलं आणलं आरू पुरतं, बस धरा बस हे एक बस. <laughs> सेम सेम आपण जसं करतो ना तसंच कॉपी करायला जाते आपली. नको आता बस झालं. आणि हे काय आपले असेच आरू मॅडम इकडं तिकडं फेकून दिलेले बस. आणि हे काय म्हणजे आरू तू गप बसती का, मार खायची तुला, आवाज बंद कर.
आणि हे काय म्हणजे कॅडबरी, कॅडबरी नाही आहे याच्यामध्ये, तर म्हणजे यामध्ये ना कॅडबरीच्या आपल्या छोट्या छोट्या गोळ्या राहतात. तर ह्या काही आहेत म्हणजे मी कधी मध्ये देण्यासाठी आणलं होतं हिला. आता एकदा बघितलं ना तर ती काय कधी पिछा सोडणारच नाही त्याचा, बास संपूर्ण संपेपर्यंत. त्यामुळे अजून पण 2 पॅकेट्स आहेत, तर ते मी काही लांबच ठेवून दिलेत. मग कधी मध्ये आपली जर खळीला आली ना तर कधी मध्ये देत असते, कायम तर नाही देत. तर ते काय आणलं होतं तर मस्त असं. तर हे काय बस अजून 2 ते 3 कॅडबरी आणल्या होत्या, ते तर आम्ही दोघींनी खाऊन बास मोकळ्या करून टाकले, झालं <laughs> है ना रू? तर चला आता म्हणजे फायनली संपूर्ण असं जे काय आता मी सामान आणलं होतं ना ते फायनली सगळं असं तुम्हाला दाखवलंय. आता बरंचसं याच्यात असं सामान होतं की ते मी यूज करायला पण काढलं, की ज्याची म्हणजे लई खूपच गरज होती जास्त अशी, तर ते काही यूज करायला पण काढले. तर इथेच आमच्या आरू मॅडमचा ऑलरेडी चाललाय आता मेकअप सुरू, लगेच पावडरचा डब्बा बघितला का तिचं सुरू लगेच. हे बघा आता <laughs> कसं पावडर लावती आता, केसांना पावडर लावतेत का रू? आता लोशन लावती का? आता लोशन पण लावताय केसांना. केसांना कोण लावतं लोशन? इथं हाताला लावायचं, हाताला हाताला. आणि तेल लावायचं केसांना. <laughs> बघ आता जसं म्हणजे दररोज मी आंघोळ घालते आणि ती बघते ना तर तसंच काही कॉपी करायला जाते तिचं. आता संपूर्ण असं काम तूच करते ना तुझं? तर मम्माची काय गरज नाही मग. तर हिची चालली मस्ती आता. चला आता संपूर्ण असं सामान एकदाच मी जे आणलं होतं ते दाखवलं. आता असंच काय होतं आपला म्हणजे कॅन्टीनचं सामान आणलं होतं त्याचा काही स्पेशल असा ब्लॉग आजचा. तर चला आता म्हणजे फायनली संपूर्ण असं जे जे मी कॅन्टीनचं सामान आणलं होतं ना ते सगळं असं आता तुमच्यासोबत शेअर केलंय की मी काय आणलं होतं काय नाही. त्याचबरोबर बरोबर म्हणजे कॉस्मेटिक प्रोडक्टसुद्धा काय आणले होते काय नाही, काही नाही म्हणजे 2-3च आणले होते. त्याचबरोबर गार्नियरचा फेसवॉश आणला होता आणि तो काय म्हणजे भरपूर असा म्हणजे आता उन्हाळ्यात चांगला आहे सगळेजण म्हणत होते, तर ते काय म्हटलं आता यूज करून बघूया, तर तो काय आणला होता. त्याचबरोबर रोज वॉटर आणि कॉम्पॅक्ट, त्याचबरोबर आपली ही VLCCची क्रीम डेली यूजमध्ये, बास एवढंच आणलं होतं, अजून काय आणलं नाही. आणि फेशियलचं किटसुद्धा होतं, त्याचबरोबर ब्लीचचं किटसुद्धा होतं, पण मी तर ते काय आत्ताच केले आणि ऑलरेडी माझ्याकडे अजून पण 1-2 किट्स आहेत की त्यातमध्ये होऊन जाईल, त्यामुळे आता काय आणायची गरज नाही. पुन्हा जेव्हा सामान येईन ना त्यावेळी आणता येईन, काय एवढं लांब पण नाही यामुळं. तर चला आता म्हणजे ना आजचाच म्हणजे असाच होता ब्लॉग आपला कॅन्टीनच्या सामानचा स्पेशल असा ब्लॉग, जो खूप दिवसापासून चाललं होतं की आज शूट करा नंतर शूट करा, की लगातार म्हणजे जशी होळी झाली ना तशा नुसत्या पार्ट्या पार्ट्याच चालू होत्या. म्हणजे आज ही पार्टी, उद्या ती पार्टी, पुन्हा आज याच्या घरी जेवण, त्याच्या घरी जेवण, त्याच्या घरी पूजा.
बस हेच चाललं होतं संपूर्ण असं भरपूर दिवस झाले हेच काही चाललेलं आहे. तर यामुळं मला म्हणजे हा vlog शूट करायला आणि स्पेशल असा टाईमच भेटला नाही. खरं तर खूप दिवस झाले मी कॅन्टीनला, 7-8 दिवस झाले त्यावेळेस आले होते कॅन्टीनला जाऊन, तसंच सामान ठेवून दिलं होतं आणि आज करण शूट vlog नंतर करण शूट हे असं चाललं होतं, यामुळं ते काही जमलंच नाही, ते तसंच राहिलं होतं, तसाच पेंडिंग पडला होता. तर फायनली म्हटलं आज तो vlog तुमच्यासोबत शेअर करून टाकावा, तर तोच काय आजचा vlog होता. तर चला आजचा vlog कसा वाटला ना मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आपल्या व्लॉगला तुमचं खूप सारं प्रेम देत चला. तसं तर म्हणजे खूप कमी दिवसात म्हणजे तुम्ही सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे म्हणजे आपल्या व्लॉगला सपोर्ट केलाय, त्याचबरोबर म्हणजे चांगल्या प्रकारे प्रतिसाद पण देत आहेत, छान छान कमेंट पण येतात खूप ताईंच्या, तर त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद मनापासून खरं तर. आणि असाच सपोर्ट म्हणजे ना तुमचा इथून पुढे सुद्धा आपल्या चॅनलवर नक्की असू द्या. त्याचबरोबर तुम्हाला म्हणजे आपले vlog कसं काय वाटतंय, आवडतात की नाही ते सुद्धा सांगा आणि आपल्या व्लॉगला तुमचं इथून पुढे पण खूप सारं प्रेम देत चला. आणि इथून पुढे सुद्धा मी असेच छान छान vlog तुमच्यासाठी नक्कीच डेली असे घेऊन येत जाईन. तर चलो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू. आणि आजचा vlog कसा वाटला ना मला नक्की सांगा कमेंटमध्ये, तोपर्यंत बाय बाय.